Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पडळकरवाडी इथं वृद्ध महिलेची 17 एकर जमीन लाटली.
मला लिहा येत नाही, वाचा येत नाही, शाळा शिकली नाही, काय नाही.
वृद्ध पेन्शन योजना चालू करून देतो असं सांगून अंगठे घेऊन परस्पर जमीन बळकावल्याचा कुटुंबियांचा आरोप.
मला नेलं आटपाडीला, यादवाबाईचं पेन्सिल चालू करतो, घेतली की उठवून. मला काय विचारलं नाही, फसवून नेलं मला. जमिनी नावावर केलं, घर नावावर केलं, राहायचं कुठं?
कुटुंबाची न्यायासाठी धडपड.
आम्ही घरात कोण नसताना आम्ही आपलं बाहेर नाही जातोय कोणी कामाधंद्याला. तिला फसवून घेऊन गेला, 1500 रुपये पेन्सिल चालू करतो म्हणून. मग आता ती त्यांना अंगठी घेतली आता.
तिला विचारलं नाही, अंगठं तेवढं घेतलं आणि अंगठं झाल्यावर त्याला झालं का म्हणल्यावर तिला घेऊन आली. तिला चहा पाणी सकट नाही, पैसे नाही, काय नाही दिले.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला फॅशनच्या दुनियेत जगायचंय, मग आहे ना आपलं डीपी भैयांचं डीपी परफेक्ट मेन्सवेअर. नामांकित ब्रँडेड कंपन्यांचे shirt, pant, jeans, T shirt यासह जेंट्स व लेडीज चप्पल आणि बूट हे सर्व योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण. #DP perfect menswear, Alsand. सर्वेसर्वा धनराज पवार. आटपाडी तालुक्यातील पडळकरवाडी इथं राहणाऱ्या श्रीमती विठाबाई बापू पडळकर वय 82 या वृद्ध महिलेची 17 एकर जमीन वृद्ध पेन्शन योजना चालू करून देतो असं सांगून अंगठे घेऊन परस्पर बळकावल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय. सदर फसवणुकीची घटना निदर्शनास येताच कुटुंबियांनी आटपाडी पोलीस ठाणे पोलीस अधीक्षकांकडे धाव घेतली, मात्र त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे हे कुटुंब न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. श्रीमती विठाबाई पडळकर या विधवा असून त्यांना लिहिता वाचता येत नाही. त्यांना दीर आणि पुतणे सांभाळतात. त्यांची मौजे पिंपरी बुद्रुक इथं अविभक्त हिंदू एकत्र कुटुंबाची दीर व त्यांच्यात एकत्रित आणीबारीतील 17 एकर मिळकत आहे. विठाबाई वयस्कर आणि अडाणी असल्याचा गैरफायदा घेऊन त्यांना विधवा पेन्शन मिळवून देतो असं सांगून गावचे पोलीस पाटील अमोल उत्तम पडळकर हे दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी आटपाडीला घेऊन गेले. त्या ठिकाणी श्री कैलास मोतीराम वाघमारे यांच्या नवीन पेन्शन प्रकरण करण्याचे खोटं सांगून आटपाडीतील नोंदणी कार्यालयात अंगठे घेऊन वरील नमूद जमिनीचे खरेदीपत्र केलं आणि घरी आणून सोडलं. विठाबाई यांना एकही रुपये न देता त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन फसवणूक केली. याबाबत आम्ही आटपाडी पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे दाद मागितली असता कुणीही प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे कुटुंब आता न्यायासाठी धडपडत आहे.
नमस्कार, मी चैतन्य विलास पडळकर, ह्या माझ्या आजी आहेत, मी त्यांचा नातू आहे. आजीला 2/4/2025 रोजी पडळकरवाडी गावचे पोलीस पाटील अमोल उत्तम पडळकर यांनी तुला विधवा महिलेची पेन्शन चालू करतोय अशाने आजींना इथून घेऊन गेला तो. आणि आजींना इथून फसवणूक करून तो पोलीस पाटील असून तो आजींची फसवणूक केली त्याने, इथनं घेऊन गेला तिथं की तुला 1500 रुपये महिन्याला चालू करतो, तू 1500 रुपये खाऊन काय मरणार आहेस असं तसं. आणि तिथं गेल्यानंतर आजीकडून आजीला कुठलीही अपेक्षा न जावता, म्हणजे पैसे न देता काही न करता आजीचे तिथं पेपर दस्तावरती अंगठे उठवून घेतले. आणि जे रजिस्टर ऑफिसला जिथं त्यांचे अंगठे उठवून घेतले तिथं जे साहेब असतात त्या साहेबांपुढे आजींना विचारलं सुद्धा नाही की तुझी जमीन विकायची आहे किंवा तुला ठेवायची आहे, असं काही सुद्धा आजीला विचारलं नाही तिथं साहेबांनी. आणि फक्त दस्तावरती आजीचे अंगठे उठवून घेतले आणि आजीची फसवणूक केल्यामुळं नंतर 2-4 दिवसानंतर आम्हाला कळलं की आजीचे अंगठे घेतलेत असे तसे. आम्ही त्यांना विचारपूस केले असताना तो म्हणे की मी विधवा महिलेची पेन्शन चालू करण्यासाठी आजीला घेऊन गेलतो. आम्ही नंतर गेलो आटपाडीला, आम्ही चौकशी केली असता आमच्या लक्षात आलं की ह्यांनी दस्त करून घेतलाय. आणि ह्यांचं दस्त झाल्यानंतर ना आम्ही तक्रार दाखल केली की हा बोगस दस्त झालाय असा तसा, की ह्या अमोल उत्तम पडळकर आणि कैलास मोतीराम वाघमारे यांच्या मागे राजकीय पाठबळ जास्त असल्यामुळं त्यांनी सगळं सेटलमेंट करून आम्हाला आटपाडी पोलीस स्टेशनला आमची दखल सुद्धा घेतली नाही. आम्हाला आटपाडी पोलीस स्टेशन मधून हाकलून दिलं. आम्ही जिथं दाद मागितलं, आम्ही SP ऑफिसला गेलो, आम्हाला SP office मध्ये 2-2 दिवस वेटिंग वरती ठेवलं, 2 दिवस आमची दाद सुद्धा घेतली नाही. आणि आता 1.5 महिना झालाय आम्ही फिरतोय वन वन, अजून आमची कुठं सुद्धा दखल घेतली नाही. आमचं एकच म्हणणं आहे की अमोल उत्तम पडळकर आणि कैलास मोतीराम वाघमारे यांनी आजीची फसवणूक केली आहे. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की 420 गुन्हा त्यांच्यावर दाखल करा, तुम्ही फौजदारी गुन्हा दाखल करा. आम्हाला वारंवार PI जे आटपाडी पोलीस स्टेशनचे PI असतील त्यांनी सुद्धा टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केलाय वारंवार, सगळे प्रूफ देऊन सुद्धा. आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन आलो, कलेक्टर मॅडमनी आम्हाला पहिल्यांदा म्हणजे आमचे म्हणजे काय सबबच घेतले नाही, म्हणजे आम्हाला तिथून हाकलूनच देण्याचा प्रयत्न केला. आम्ही दुसऱ्या वेळी कलेक्टर ऑफिसला गेले असताना मॅडमने आम्हाला फक्त एक पोच पावती दिली. मॅडम म्हणले की मी PI बोलले आणि तुमची आटपाडीमध्ये दखल घेतील जाऊ. आम्ही आटपाडीमध्ये आले असता PI ने आम्हाला फक्त एक लेटर दिलं की तुम्ही डायरेक्ट ह्याच्यात जावा, दिवाण न्यायालयात जावा, तुम्हाला तिथून निकाल भेटेल. आम्हाला दिवाण न्यायालयात गेल्यावर निकाल भेटणारच आहे, पण आमची एकच अपेक्षा होती की अमोल उत्तम पडळकर आणि कैलास मोतीराम वाघमारे यांनी फसवणूक केली आजीची, त्यामुळे फक्त 420 गुन्हा दाखल करा एवढीच आमची अपेक्षा होती. पण काही राजकीय नेत्यामुळं पूर्ण पोलीस स्टेशन सेटलमेंट केल्यामुळे आमची दखल सुद्धा घेतली गेली नाही आटपाडी पोलीस स्टेशनला.
आता काय भूमिका आहे तुमची पुढची?
आमची एकच भूमिका आहे की जे आमच्या आजीची फसवणूक केली आहे कैलास मोतीराम वाघमारे, अमोल उत्तम पडळकर यांच्यावर 420 कलमाद्वारे फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि आमच्या आजीची जी जमीन आहे ती आम्हाला रिटर्न वापस भेटावी.
की आता दस्त झाल्यानंतर पुढे नोंद होऊ नये म्हणून काय तुम्ही तक्रार दाखल केली?
ह्यो दस्त नोंद होऊ नये म्हणून आम्ही मंडळ अधिकाऱ्याकडे अर्ज दिले ना, दस्ताची नक्कल आणि अर्ज दिले, त्याची पोचपावती आमच्याकडे आहे. परत ना तलाठी मॅडमकडे पण दिले, त्याची पोचपावती पण आमच्याकडे आहे.
पुढं काय करणार आहे मग त्यासाठी?
पुढे आता आमची प्रोसेस चालूच आहे की आता हे तर फौज एवढे यांनी राजकीय पाठबळ असल्यामुळे सेटलमेंट करून SP पासून एवढं सगळं मॅनेज केलंय की आमची कुठेही दखल घेतली जात नाही. आम्हाला न्याय मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.